झालाय बघा स्वयंपाक, जेवण. आता पसारा किती पडलाय बघा की. खरं तर बाईचं जीवन लई मुश्किल. कसा पसारा हिने पडलाय. इकडे रानात खुरपून आली, पटापटा स्वयंपाक केला, जेवण झाली आणि आता ही भांड्याचा खेळगा पडलाय. आता मी काय घासत नाही ह्याला बघा. आता बरोबर तिकडं सकाळ घासते, ह्याला ढकलून ठेवते का खरकाटा मोडते की लेकरांनी हिन सांडलं इथं. आज इथं गरम पाणी होतं यार, तसंच ठेवलं. किती राडा रपाटा पडलाय. सगळं बघायचं इथलं, पुन्हा खुरपाय जायचं. तरी बी नवरा म्हणतोय तू 12 वाजता जाते, लवकर उठून नाही जात नाही, आणि मग का उपयोग आहे? आणि होत नाही खुरपायचं आणि तण आहे म्हणते. तण आहेच तर आता काय करू मी तरी? हा घरात लावलाय खेळ भावानं भाऊजनं माझ्यावर अजून शिरगुळ्यात आणि त्या ह्यांना परपंच न्यायचा आहे बांधून मड्यावर मरल्यावर. किती जरी भावाने केलं तरी कशाला ठेवायचंय मग करून कोणा ठाव. भाऊज म्हणलेली ऐकली नाही. बाजरी आता किती बी झाली तर मीच घेणार म्हणली या, किती बी खुरपतो मग का खुरपून उपयोग आहे? आईला आणि आजीला आणि खुरपायला घेऊन कष्ट करायला लावून. हम्म ती लगी बाजरी झाली का न्यायला यायची. आणि मग आम्ही बसतो की कष्ट करत मोकळं. नवरा आपला शाणा नाही, लोकाला बोलून का उपयोग? जाऊची तवा जाग होऊन येळचे येळ ही करून आणि आता झाडं लावत आणि करत आणि बसत्यात आहे. आता ते झाडं लावून बी घ्या देतात वाटणी भावाला. मग तुमची बी खेळी ऐकून आणता बायकोकडून काम करून घ्यायची, असं नाही तर असं आहे का नाही? भावाने एक केलाय अंक, आता तुम्ही करा दुसरा अंक. सकाळ कुशाल भावाला आणून फरशीवर तर तशी आणून फेकलंय. जरा सुद्धा अजून जनाला नाही मनाला सुद्धा उशी लाजत नाही ती, लपत नाही ती. कसं करावं आपण, फरशी आहे ती स्टाईल फरशी आहे, कसं कुठं टाकावं आपण काय? हा का रान काय पडाक तिथं जळलंय की दुसरीकडे जागा करावी नाही. रानात ढिगारा सोडलाय तर मोकळंच रान आहे, तिथं खतवायला टाकावा शेजारी. आधी काय करत नव्हती, आता मुद्दा म्हणून तशी करते ती. माणसं समोर दिसली का नजर लपवते ती. आ का भाऊजूला आता येऊ वाटत ना काय मोहर त्यांच्या?
खुरपत होती मी चांगली 6-6:30 जवळ दिसतंय तवर. आली का बा 5लाच का काय शर्ट घातली का केलं का काय ठेवलं का नाही कोणा तकडं खोलीत नेऊन ठेवती अजून करून. आ? आम्हाला नाही ह्याच्यासारखं येत. कुलप घालाय का किचनला बी म्हणते घाल कुलूप. ते आणून दे नाही तुमचा भाऊ तिला बाजार. लेकरं घेतले त्याच्या वाहिली काढून. हा लेकरांची ती दया, दुसरं काय नाही. ती मरू दे तशीच उपाशी. किती तरी मसाल्याने केलं खुनशाने केलं तर आपलं आहे की आतड जळतंय, शान खायला जातंय नाही तर. ते करते तसं म्हणल्यावर आपण बी तसंच करावा म्हणतोय. त्याला करू शकतोय आपण, पण त्या लेकराला नाही करू शकत. नवरा मस्त म्हणतो दिलं नवऱ्याला बी काल आणून खायला, म्हणतो नाही द्यायचं नाही करायचं नाही. व एवढी एकाच बारक्यापणापासून लेकरं घेतलेली केलेली आहे ती नाही वाटत एवढ्या लेकरांना नाही खुशाली करू वाटत, ती मनच होत नाही. आज त्या आणून माझं दुपारपर्यंत ते टोकरीत जाईल. त्या आणून बाद ही चांगली हित नाही एवढी चांगलं मोकळंच केला होता. आधीच हाय पाताळ, त्याला खुरपतोय ठुरपतोय कसं तरी, ते बी उपासून. आता आळावं कोणत्या कोणत्या गोष्टीचं टेन्शन तर घ्यावं. रानातल्या कुठल्या बी कामाला येते ती हाय आलता मदत करू लागाय म्हणून. आजी काय नाही मदत मदत करायचं काय नाही. वास्तुक शांतीला आलेले ते आम्हीच ठेवून घेतले. राहा म्हणलं आता लय दिवसात आजी या. आजी असली म्हणजे जरा बरं वाटतं. आत्या वारल्यापासून मी ती होती राहत होती, ती बरं वाटतं आजी असली म्हणजे. आजीला बी राजराज म्हणलं का आजी बी येते या बरं आल्या खुरपू लागायला. म्हातारा माणूस असतंय वय झालेलं, बसा म्हणलं एका जागेवर, त्यांना बसू वाटत नाही. एखाद रोज अशी पाण्यानं पुसते, एखाद दिवशी घ्यायचं साबणानं हे घासून पाणी. किचन कटान गॅस तर रोजच्या रोज पुसावं लागते. गेली करून खाऊन तरी बी आपल्याला राडा करावा लागतो. एखाद दिवशी मनाला आलं तर पुसती, नाही तर नाही. ते बी मागं राहिली खादीची तर मी पुसून ठेवल्यावर करून खाल्ल्यावर मनानच पुसेल की घाण करायची म्हणल्यावर पुन्हा मी कशाला येते खाऊन पुसून गेल्यावर. मी बी नाही बघा लय स्वयंपाक करते. हो का संध्याकाळी केलं तर मी आम्ही बघा पाक उडवून टाकली. कुरबुर असं लक्ष म्हणून ठेवली टोपल्यात. लय ती केलं ना त्यासाठी लय ती आपल्याला आती करतं.
कुणासाठी करायचं नाही. लेकरांमुळे थोडा थोडा जीव वाढतो, नाही तर त्या बाईचं तर मला तर थोबाडचा बघू वाटत नाही. ती बळणीच थोबाड लपवते ती एक बरं आहे, बघूच वाटत नाही. ती करते ती जाते व. हा, आता सकाळी जर डायरेक्ट शान टाकलं नवऱ्याला, मग कॅमेरा धरून आणती या, चला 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 टाका तिथं, चला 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 टाका तिथं करून. हा, रामा धर्माच्या पारी म्हणलं कुठे ह्यांच्या नादी लागावा, जायचं तुम्हाला तिकडे पालखीच्या पाया पडायला, ह्यांच्या कुठं नादी लागावा म्हणून गप बसली. हे जास्तच करते. खादीची काय दोन भांडी घासली का तिकडं खोलीत कोंबून ठेवली, तुम्हाला ठाव आहे. बया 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 म्हणा, लय कटाळा आला गे, थोडस पाय चेपून दे. कटाळी का मसरा मागं हिंडून हिंडून. हा, लई ही करती या, हिंड म्हणा मसरा मागं, तुला कशाला काय लागतंय? हा, आज तर नवरा बी बायको लागायला लागली नवऱ्याला बी सुद्धा बरं. आता शर्ट नुसती गेली दुपारपर्यंत दोघंच्या दोघं जाते तिथकडच. झाला ते का माझं काय घेऊन जाते ती तिथं. पण इथं या असा राडा करायचा नाही. मग सकाळी माझं एवढं मस्त खाल्लं, पण जाऊ दे म्हणलं, देवाला जायचं आहे कुठेही. सकाळच्या पारी जाऊन पालखीच्या पाया पडत, देवाचं नाव थोबाडात घेते, ह्यांच्या कुठं नादी लागत बसू. तर नवरा गेलाच थंडाय त्यांना. गपचिप काढलं बघा ते शान. तर टाकलंय, आता टाकलंय येऊन पळू पळू म्हणलं ते काढणार आहे ती बी पुन्हा. हा, की जर त्यांना काढा आणि बोंबललं तरी आपण. दारात जनावराखालचं उचललंय आणि चांगलं घरात आणून आणून तरी हालमध्ये फेकायची होती. नाही आणून टाक की गॅसवर, करून खाते मी तर शेणात म्हणा. नाही काल होती भाकरी तर भाकर थापते त्याची आणि खाती, म्हणजे त्यांची बी बस समाधानी होईल. गॅसची एका बाईने आणली कसली शिगडी, ही बटणच तुटून बसले ती. काय झालंय कोणा ह्याला बसवायला? ही दे म्हणते ते कुठं त्यांना बी टाइम नाही, भिजवायला घालतात काय करतात. हे नाही हे फिरतच नाही. ते काढलंय या म्या. होय. गॅस तर खालनं बंद केला पाहिजे.